मेरे ब्लॉग पे डाला इसको, मेरे मोबाइल पे डाला.
हाँ.
मेरे मोबाइल पे डाला.
हाँ, तुम देखते हो ना अपना ब्लॉग?
देखता ना, देखते.
कैसे लगते हैं?
बहुत अच्छा.
अच्छे लगते. आपलीच माणसं आपल्याला सपोर्ट करतात, बाकी कोणी करत नाही. दुपारचे 4 वाजलेत. वहिनी बी इथेच आहे. वहिनी पण आत्ताच उठलं झोपेतून.
झोपलो कवा?
झोपलीच नाही का? वहिनीला झोप नाही वाटतं, झोपच नाही आली वाटतं, तर झोपशी कशी?
झोपूनच कुठं दिले.
झोपून नाही, पोरीने झोपून नाही दिला.
दोन चार पाकल्या खाल्या, घशामध्ये आग झाली ना, नाकावर पाण्याच्या धारा लागल्या.
मग हा.
वहिनी बोलायला लागली, बोलता आई, बोलता आवरे का खाता होती तुम्ही, दोनच पाकल्या खायच्या होत्या. हा खातो मी एक एक दोन दोन खातो.
काहीच गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो सर्व मावरा वगैरे लावून झालेलं आहे. वाव तर एक नंबर आहे. पहिले तुम्हाला वाव दाखवतो, नंतर पुढचं बघू. सो वाव बघा तुम्ही किती भारी आहे. पुरी 22 किलोची आई बोलते. तर तो चला दादाला विचारू कशी. चला तर गाईज, दुकान वगैरे लावून झालेलं आहे. आता बघा वाव बघा किती मोठी आहे. बाबो कसली दणकी आहे वाव बघा फक्त.
या जबरदस्त वाव.
दादाला पण उचलत नाही, इकडं सगळी गाबोलीन भरले.
अशी वाव खराब लागला पैसा डबल, कलर गेला तरी पैसा वापस.
बाबा
22 किलोची वाव बरं, पटापट या.
वाव खायला आपल्या कोलेगाव नाक्यावरच यावं लागतं.
स्पेशल वावीसाठी जास्ती कस्टमर.
अरे वाव खाण्यासाठी लोक किती लांबून लांबून आपल्या नाक्या येतात माहिती आहे का?
हो
त्यांना माहिती आहे अशी वाव इथंच भेटेल, बाकी ना कुठं.
आपली क्वालिटी बोलतोय, आपली क्वालिटी बोलतो, क्वालिटी क्वालिटीनुसार पैसा घेतो आम्ही.
घे पण ठीक आहे.
पलटी करून
यायलाच लागतं का?
यायलाच ना.
आमचं दुकान एकच साईडला आहे, आमचं दुकान बाकी कुठेच नाहीये.
हा माझा काय आहे रे तिकडं?
मग कोलेगावमध्ये, बाकी बाहेर कुठेच नाही बरं. पनवेल भिवंडी भिवंडीमध्ये नाही.
असं ना शेवटी मी विरोधक आहो तुमचा, आम्ही लांब आहो
पनवेल भिवंडी भिवंडीमध्ये नाही आहे.
ना. एकमेव दुकान आपल्या इथं आहे, एक माझा तिथं.
तिकडे त्या साईडला बाबा.
लवकर लवकर या. वाव बघा आपली काय वाव आहे.
आता लावले मावरा, तुम्हाला मावरा पण दाखवतो. सुरम्या बघा किती मोठे आहेत. 1 ते 1.5 किलोचा पीस आहे एक. कोपा आहे त्या साईडला. हे रावस आहेत, जिताडा एक, हलवा आहे, व्हाईट पापलेट आहेत,
अरे पिशवी
पिशवी करा बाजारात भरता डायरेक्ट
कापरी पापलेट आहेत, छोटा हलवा आहे ना.
आणि
ही बघा मोठे मोठे कापरी पापलेटा पाहून हा
पाहून घेता पाव व्हाईट पाणी दाखवता ना, व्हाईट पाणी गाबोडून भरलेला पापलेट आहे तो अख्खा.
थांब,
झोपता तरी तिथं तो अख्खा बोटिंगच्या आणलेला, बोटिंगच्या
हे बघा व्हाईट पाण्यानं गाबून भरले अख्खा.
हे पापलेट बोटिंगचे आणलेलं असं आहे, अख्खा गाबोलून भरलेला आहे. पुरा व्हाईट पाण्याचा बघा, दोन्ही साईडून बघा, सगळा व्हाईट पाण्याचा माल आहे. असा माल फक्त आपल्या दुकानामध्ये तुम्हाला भेटेल.
लवकर लवकर आपल्या
दुकानाला संपर्क साधा.
दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करा.
हा समजले.
हे बघा सुरमई आहे छोट्या, ती मांदेली आहेत, बोंब ए सॉरी बागरा, साईडला कोलबी भरले नाही पोचे, व्हाईट कोलबी, लाल कोलबी. आईने चिंबोरे पण आणलेले आहेत. हे बघा, यात पण वाव आहे. चिंबोरे बघा, एकच चिंबोरेचं हे आणले कारण की आम्हालाच लागतं, दादाला काही चिंबोरे खपवा येत नाही म्हणून आम्हीच खपवतो. चला अजून थोडंसं मावळं बाकी लावायचा, तो लावून घेऊ.
झाला नवरा झाला.
काहीच बर्फ वगैरे कापून झालेला आहे मस्त. एक लादीच कापले, जास्त काय बर्फ कापला नाही. जसं कस्टमर चालू झालेत म्हणून एकच लादी कापायला सांगली आईने. नंतर परत कापू, पूर्ण फ्रेश भरू. पहिले दादाला नाश्ता करायला पाठवून देऊ. सो चला दादाच्या दुकानावर जाऊ. आपल्या इथं सर्व मावऱ्यान बर्फ वगैरे टाकून झालेलं आहे. आता दादाकडे जाऊ. चला पोहोचलो दादाच्या दुकानावर. रावस, जिताडी, सुरमई, खापरी पापलेट, व्हाईट पापलेट, मोठे खापरी आहेत, हलवा आहे, इवली वाव आहे, सुरमई आहे, तो कोंबूर मासा आहे, तो पोपट मासा आहे. हे बघा, हे बोला, बोंबील, कुप्पा, मांदेली, बागरा, कोलबी त्या साईडला, कोलबी या साईडला पोचे. दादा नाश्ता करून ये पटक्यान, लवकर आहे. दादा गेले नाश्ता करून, आता मस्त आपण पण नाश्ता करून घेऊया. जोपर्यंत कस्टमर तोपर्यंत नाश्ता करून घेऊ, नंतर टाइम भेटेल ना भेटेल कोणी बघले. मस्त नाश्ता आणले मामाने, सुकट बनवून आणले वाटतं, मला दाखवतो बघा. सुकट न मांगा. सो चला या तुम्ही पण पटापट नाश्ता करायला. या साईडला भाकरी आहेत, चला नाश्ता करून घेऊ. तर गाईज नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आपला रुपेश दा आलता मच्छी घ्यायला, तर त्यांनी पण नाश्ता आणले. यातलं बघा इडली डोसा आणले वाटतं, सॉरी मसाला डोसा आणले वाटतं. आईला एक ना मला एक. ना आई आता त्याला सुकट घेऊन देतात. आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्या इथं शुक्रवारचा सुकटचा बाजार लागतो, म्हणजे सुकी मच्छीचा बाजार लागतो. सो आई गेले रुपेश दाला सुकट घ्यायला. दादा बोलला, मी त्याला असंच बोललो, बरं तुला लागत असेल तर घे. मग आईला बोललो की मला 1 किलो सुकट घेऊन दे. सो चला कधी भाई लवकर जर आला ना 100% यायचं नाश्ता वगैरे काय ना काय घेऊन येईल रुपेश दा आपला. खाल्ला असता पण आता नाश्ता केलाय, आता पोटात जागा नाही, तरी पण बघू ना. आई गेली त्याला सुकट घ्यायला. त्या बघा, हे बघा रुपेश दा, आई आता सुकट घेऊन जाईल त्याला. आईज मस्त सर्व नाश्ता वगैरे करून झालेलं आहे, सर्व काम वगैरे करून झालेलं आहे. तर आता जाऊया मस्त तुम्हाला सुका मावरा दाखवतो. सुका मावरा बघा किती भारी आहे किती नाही. सो चला तुम्हाला तर बोललो शुक्रवारचं मार्केट असतं आपल्या इथं, शुक्रवारचं तर सुके मावऱ्याचा तुम्हाला दाखवतो पहिले. सध्या त्यांना पण कस्टमर कमी आहे आणि आपला मटनवाला बी इथंच असतं. हे बघा मटनचं दुकान, त्यांना पण जरा कस्टमर वगैरे कमी आहेत, लोकांना माहीत नाही ना अजून चालू झालं ते. हे बघा तीन चार प्रकारचे बोंबील आणले त्यांनी. एक, दोन, तीन, चार. यो पतलू लय महाग देतो तो तरी स्वस्त देतो. यो लय महागाड आहे.
हा, लय मागे मौरा कसा असतो माझा.
हा, मावरा बी लय घाण असतं.
बघ पहिले मौरा किती भारी आहे.
हट, किती घाण मावरा असतंय.
हा, वागते बघते का इकडे बघ, कसलं भारी वागते आहे.
बस रे वाकट्या.
हा, काय पण नको सांगू जा हा का. वागते आपली कशी भारी असते तुला माहितीये का?
ते गाईज वाकटे बघा कशी आहे.
हा, तू नुसतं घाण दाखवतो.
<laughs> कसा क्लायमेट कसा खतरनाक मध्ये, लय भारी वाटतं आजचा क्लायमेट ना. क्लायमेट मध्ये यांची मजा, पाऊस नाही काही नाही. बता ना, अच्छा आहे क्या?
काय?
सर्व मावरा चांगला आहे का?
एक नंबरचा मासा आहे बाबा माझा.
हा,
एक नंबरचा मासा आहे पूर्ण. आडुसन आणि कोले आडुसन पर्यंत जेवढा लोक येतो.
ॲडुसन नाही, हेदुटणे.
हा, ती सगळ्या लोक आपला आपला अशी मासा खातो रे बाबा.
त्या अंकलने का याच्या एवढा स्टॉक नाही आणला त्या अंकलने. त्या अंकलचा कमी येतो, अंकल बी कुठे गायब झाला का नाही. नवीन प्रकारचे बोंबील आहेत, कवला, सुकट, कवली बिवली सगळं आहे. तो अंकलच नाही अजून. त्या कोलनी यायचं चालू नाही, नाही तर इथं पूर्ण असं भरलेलं असतं. तुम्ही बघा, नेक्स्ट टाइम दाखवेल तुम्हाला.
हो हो बरोबर.
पण तुमचा धंदा चालू असतो ना?
हा, चालू राहतो धंदा. आज जरा कमी आहे गिराईक.
गिरायकच ना आज जास्त,
आज गिराईक कमी आहे. मटनला गिराईक कमी आहे आज.
मच्छीला पण नाही आहे.
हो हो बरोबर. बंटी, हॅपी दिवाळी बंटी.
<laughs> लय लवकर विश केला.
हो.
कधीतरी म्हणजे हप्त्यातून 3 दिवसच लावतो मटणवाला.
हॅपी दिवाळी.
यो चाचा जेवायला बसले इथं. हैप्पी दिवाली, सब होने के बाद दिवाली.
मेरे ब्लॉग पे डाला इसको, मेरे मोबाइल पे डाला.
हाँ हाँ, तुम देखते हो ना अपना ब्लॉग?
चले, मेरे मोबाइल पे डाला. देखता ना, देखते.
कैसे लगते हैं?
बहुत अच्छा.
अच्छे लगते. आपलीच माणसं आपल्याला सपोर्ट करतात, बाकी कोणी करत नाही, लक्षात ठेवा. तर गाईज दुपारचे वाजलेत 1:45 वाजलेत, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आता चाललोय घरी. हे बघा सर्व साफसफाई करून झालेली आहे इकडे बघा. तर चला निघूया. हे बघा, गाडी इथे, तर लगेच निघून जाऊ. चला. तर गाईज दुपारचे 4 वाजलेत. वहिनी बी इथेच आहे. वहिनी पण आत्ताच उठले झोपेतून.
झोपलो कवा?
झोपलीच नाही का वहिनीला? झोप नाही वाटतं, झोपच नाही आली वाटतं. तर झोपशी कशी?
झोपूनच कुठं दिले.
झोपून नाही, पोरीने झोपून नाही दिला. कबूतर बघा आपली, यो व्हाईटवाला बघा कसला आहे.
चला, कॅच पकडली का बाई, खतरनाक आहे. सो चला निघूया दुकानावर जायला, जरा आरामातच जाऊ कारण की दादा हा दादा दादा हा खोलतो ना. गाईज दुकान वगैरे लावून झालेलं आहे. आपली वहिनी आली इथं पाणी भरायला. हे बघा सर्व दुकान वगैरे लावलाय. आता स्कॅनर ठेवतो इथे. वहिनी आलेले आहेत. काय बोलतो वहिनी?
काय बोलू बोल, काय बोलू?
हा बोला काहीतरी.
दिवाळीची पार्टी देतं का?
कसले दिवाळीला बोनस पार्टी बिर्टी तुम्ही द्यायला पाहिजे बस.
दिवाळीचा बोनस. चल वडापाव खा, चल वडापाव काय पाहिजे त्या, काय पाहिजे त्या?
वडापाव दुसरा काहीतरी. वडापाव किती दिवस खाऊ घालायचा? वडापावच का?
आता काय पाहिजे त्या तुला ना, काय पाहिजे तो बाई?
थांब त्याला विचारू. पार्टी काय पाहिजे सांग तुला. वहिनी देतो पार्टी सांग.
वहिनी म्हणा 6 महिने झालं बिर्याणी गावाला निघले, पण बिर्याणी आजच देत नाही दोघी आणल्या.
<laughs> घे मग, घे मग. आता बोल, आता बोल.
अरे मग त्याला सांगतो चल, रोज तर नाही येत, त्याचं होतं 10च्या नंतर.
कवा सांगला, कवा सांगला,
किती खोटा बोलतो ना.
चल आज चल.
9च्या अगोदर पलाला निघतात.
हा बघला.
मग असा का करतोय? फसवतो का?
हा ना, कला खोटा कला लागत गावाची तर समोर समोर.
हो तर हो, नाही तर नाही.
आता व्हिडिओ किती दिवस राहत बघू दे.
हा बिर्याणीचा व्हिडिओ पण करा तुला का?
हा का, हा ही सेव्ह करून ठेवा ही.
हा
ही सेव ना युट्यूबला असेल ही व्हिडिओ,
हा चालेल चालेल.
हा बघा ना किती दिवस राहतात ते पण बघू.
तुम्ही फक्त बघा.
किती दिवसात बिर्याणी खावील त्या पण विचार.
हा कवा खावशील सांग, वार सांग.
आज चल ना, आज चल.
आज चल
हा
अच्छा उद्या करू दा, येऊन जाऊन शब्द आठवण शब्द
मग आता हांचा गाडी हांचा इथं लगेच जाऊन येऊ.
उद्या ना खाणार मी.
ते बघ तिथे
शनिवार आम्हाला चालेल काही नाही.
हा चालेल, तुम्ही
द्या म्हणा 500 रुपये आम्ही खाऊ ना दादू मी पण ते ये ना दादू
<laughs> दे वहिनी दे, आता दे वहिनी दे. दादा तू बिर्याणी खाशील ना? वहिनी देते पार्टी.
हा जा ना, तुझा ना पैसे.
दे 500, दे 500,
हा इथे ना, चल 120 रुपये देतो, 140 बस.
ते आम्हाला नको सांगू. आम्ही कुठं खाऊ
दादू काय बोलला बघ?
सांग, आपण कुठं खाऊ सांग.
हा
आम्हाला पटन तिथं खाऊ आम्ही. तू 500
भाऊ काय बदला इथून आहे, इथून.
कुठून?
ए
अरे राहू दे कुठून पण, तू दे पैसे, तो आणील बरोबर.
तू पैसे दे आम्ही आणू. ते 20 रुपये तुला बर्फाला ठेव दे बाबा. ते किती दिवस झालं, एक महिना ती 20ची नोटच काढून ठेवतो.
<laughs>
तुला माहिती आहे लक्की नोट माझी.
नाही नाही नाही, बघला किती कुत्रा.
हा बरोबर बरोबर. तर काय दुपारचे वाजलेत 5:30 वाजलेत. आई आलेली एक साईडला, तर आपला एक काम आहे तो करून घेऊ. 1:30ला आधी बर्फाचे ते कापून घेऊ. कस्टमर तर नाहीये तोपर्यंत ते कापून घेऊ. नाही तर कसं जास्त वेळ ठेवलं ना ते बर्फ लगेच खलून जातो. खलून गेल्यावर मग काय फायदा नाही ना एवढी मेहनत करून. हे बघा पुरी 1:30ला आधी असेल ते कापून घेऊ. या साईडला बघा फ्रीज अर्धा खाली आहे.
दादा, अक्का दिन में कितना लादी बर्फ पड़ता है?
हाँ
अक्का दिन में
3 आखा दिन में पूरा के पूरा फोड़ना पड़ता है भाई, तेरे को पता है ना.
तीन। हाथ में लगता नहीं क्या?
लगता है लेकिन अभी क्या करने का, अपना काम ही है ना.
पूरा आधा आधा लादी बर्फ फोड़ता तो हाथ पूरा और लग जाता है.
हाँ जाने दे, कुछ नहीं होता रहता है.
हाँ ना. चलेगा, चलो चाय वाला आया, चाय पीने का.
चाय वाले आले, चायवाला आले, एक चाय पिऊन घेऊ. म्हणजे एक एक कप चाय पिऊ, थोडासा भारी फील होईल, लगेच दुसरा काम करायला घेऊ. कैसा बोल रहा तो बिसलरी दे चाय दे, चल का वाग रहा है. आपला चायवाला नाही म्हणून याला बोलवा लागतं. तर काहीच बर्फ वगैरे कापून झालेला आहे, पूर्ण फ्रीज बर्फाने भरलाय, पूर्ण म्हणजे पूर्णच. बर्फ बसत नव्हता फ्रीजमध्ये तर पण दाबू दाबू बसवलाय. सो चला आईला विचारू आता, एक विचारायचं होते. आता तुला सांगितल्याप्रमाणे तू लसूण खातं का नाही?
अरे लसूण खाताव, पण मी दोन पाकल्या सोडून चार पाकल्या खाल्या.
मग
घशामध्ये आग झाली ना, नाकावर पाण्याच्या धारा लागल्या.
हा
वहिनी बोलायला लागली, बोलता आई बोलता आवरे का खाता होता तुम्ही, दोनच पाकल्या खायच्या होत्या. हा खातो मी एक एक दोन दोन खातो मी.
नाही, ते सुनीता ताईने कमेंट केलती ना, एका ताईने कमेंट केलती बरं, बंटी आईला विचार खाते का नाही टायमावर.
त्यांना सांग. हा खातो, पण त्यानं त्या एक कमेंट केले ना, त्यानं फक्त सांग एकच टाइम संध्याकाळी खायच्यात, जसं खातूच राव एक एक एक
तर गाईच कमेंट करून लवकर सांगा, एकच टाइम खायच्यात का दोन टाइम खायच्यात? त्या गोल्यासारखं रुटीन झाली त्याचा बी.
सारखा वर खाती राहिलो चालेल की एक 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 एक.
बघा आता तुम्हाला जसं तुम्हाला चांगलं वाटेल तसंच कमेंट करत जा आईसाठी. एकदाच खायचे का दोन टाइम, ते जसं का गोळ्या खाते असं विचारते ते. पण तुम्ही जसं कमेंट करता तसं तिला सांगितलं तशाप्रमाणे ती लसूण रोज रात्री झोपताना 4 पाकळ्या खातेच खाते ना, बोलतो घशाच्या इथं दुखतं बोलते लय. तर एकच टाइम खायचे का दोन टाइम ते बी कमेंट करून सांगा लवकर. सो आपला मावऱ्याने सगळा बर्फ वगैरे टाकून झालेला आहे आणि पाऊस बी यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा पाऊस पडतोय, दिसतोय का नाही काय माहित. हा दिसतोय दिसतोय, जरा लाईट आल्यावर दिसतोय बघा गाडीची. तर आता दादाचं दुकान दादा बंद करेल. बघू आज बर्फाला जाईल का नाही तो, नाही तर सकाळी गेला तर जाईल. ते बघा पूर्ण मावरामध्ये बर्फ वगैरे टाकून झालेला आहे. आज कस्टमर होता पण एवढा नव्हता, कमी होता. काही लोकांनी काल गुरुवारची भाऊबीज केली आणि काही मोजकीच जण होते त्यांनी आज केली. चला बघू आजचा दिवस कसा जातो कसा नाही.
आता काही काही बुधवारी केली.
बुधवारी बी केली, बुधवार गुरुवार शुक्रवार,
हा गुरुवार आलता ना ऑफिसला, मग लोकांनी काही बुधवारी केली, काही काही गुरुवारी केली, काही काही आज केली, आता काही उद्या करतील. लास्ट रविवार आहे मग कापली
4 दिवस का.
लास्ट रविवारी, रविवार परत भाऊबीज.
तर गाईज दादा आला, दादाचं दुकान बंद करून आता आपला एक काम आहे तो करून घेऊया. दादा काय आज बर्फाला जाणार नाही, तुम्हाला बोललो दादा बर्फाला जाईल, पण आज जाणार नाही, उद्या सकाळी सकाळी उठून जाईल. का रे दादा आता का जाणार? सांग ना.
उद्या शनिवार आहे.
मग शनिवार असला तर का झोप होतो तुझी?
हो ना हो, कोणाला सांगायचा, इलाज नाही माझ्या.
हा.
इलाज नाही.
बरं बरं.
म्हणून यार, हे माझा तोंडाला का रे? हा दिसला दिसला.
यांना का माहिती आहे, कॅमेरा मी पकडतो.
तिकडं बघ जा.
चला तर काय, रात्रीचे वाजले 9:30 वाजले. दुकान वगैरे बंद करायची तयारी केलेली आहे दादानी. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.